त्याला भोगाचे वीस तरी पुढं कस काय पाहावं.
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
हे गेलं किती किती गेले.
नमस्कार. कुचर ओटा या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे बदल होणार आहेत तेच बदल खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला भारतीय जनता पार्टीचं यश अपयशाचं गणित ठरवणार आहेत. या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये अकरा मतदारसंघ आहेत. यामध्ये आपण जर पक्षी बलाबल पाहिलं तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तीन जागा महायुतीनं सोडलेल्या आहेत. यामध्ये raigad, baramati आणि Osmanabad या तीन जागा आहेत. शिवसेना या पक्षासाठी म्हणजे एकनाथराव शिंदे यांच्या गटासाठी दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन जागा आहेत. आणि उरलेल्या सहा जागा ज्या आहेत ज्यामध्ये लातूर, solapur, म्हाडा, sangali, satara, ratnagir_sindhudurg या सहा जागा ज्या आहेत या भारतीय जनता पार्टीकडे आहेत. हे झालं महायुतीच्या अनुषंगानं. महाविकास आघाडीकडून या जागा कोण कुठे लढतंय त्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये N C P Sharad Pawar गट, राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचा विचार केल्यास त्यांना तीन जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये baramati, माढा आणि satara या तीन मतदारसंघाला शरद पवारांसाठी सोडलेले आहेत. काँग्रेससाठीही तीन मतदारसंघ आहेत. यामध्ये लातूर, solapur आणि कोल्हापूर या तीन जागा काँग्रेससाठी आहेत. आणि महाविकास आघाडीमधल्या पाच जागा ज्या आहेत, अकरापैकी सहा गेल्यानंतर पाच जागा उरल्या, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या गटाला आहेत. त्यामध्ये raigad, Osmanabad, sangali, ratnagir_sindhudurg या जागा ह्या उबाठा गटाला देण्यात आलेल्या आहेत. आपण जर आणि हातकणंगले ही पण जागा उबाठाकडे आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचं गणित चुकण्याची जी शक्यता आहे ती याच अकरा मतदारसंघातून चुकणार आहे. कारण या मतदारसंघांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची आणि शरद पवारांची आणि त्याचबरोबर काँग्रेसची ताकद जी आहे या मतदारसंघांमध्ये आहे. आणि म्हणून हे अकरा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं गणित चुकवतील अशी एक सर्वसाधारण शक्यता आहे. यामध्ये फक्त दोन जागांमध्ये भारतीय जनता पार्टीला यश येऊ शकतं. त्यातली एक जागा आहे हातकणंगले, कारण या ठिकाणी तिहेरी लढत होत आहे. या दोन्ही जागा जे मी बोलतोय ह्या तिहेरी लढतीवाल्या आहेत आणि दुसरी जागा सांगलीची शक्यता आहे, कारण हातकणंगलेमध्ये शिवसेनेकडून धैर्यशील माने आहेत, शिवसेना उबाठाकडून सत्यजित पाटील आहेत आणि अपक्ष अपक्ष म्हणण्यापेक्षा स्वाभिमानी पक्ष हा जो शेतकरी संघटनेच्या नेते राजू शेट्टी आहे यांचा मतदारसंघ आहे हातकणंगले. या तिघांमध्ये ती लढत होणार आहे. ह्या तिघांच्या मतविभागणीमध्ये पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना संधी मिळू शकते आणि ही जागा महायुतीकडे राहू शकते. आणि आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे sangali. ही जागा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळालेली आहे. तिथे चंद्रहार पाटील उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात congress मधून बंड केलेले विशाल पाटील आहेत. त्यांना बहुजन वंचित आघाडीनं पाठिंबा दिलेला आहे आणि तिथे विद्यमान खासदार भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील आहेत. आणि या तिघांच्या लढतीमध्ये संजय काका पाटील यांना संधी आहे. मात्र sangali मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांचा मोठा वरचष्मा आहे आणि ते पूर्ण ताकदीनिशी चंद्रहार पाटलांच्या सोबत आहेत. त्यामुळे ही लढत संजय काका पाटील यांना तितकी सोपी नसेल, परंतु विशाल पाटील यांच्यामुळे वंचित आणि congress चे जे काही मतविभागणी होणार आहे त्यामुळे संजय काका पाटलांनाही संधी येऊ शकते. त्यामुळे हे दोन मतदारसंघ तिहेरी लढतीमुळे भारतीय जनता पार्टीच्या दिशेनं झुकतील अशी एक सर्वसाधारणतः शक्यता आहे. परंतु उरलेले मतदारसंघ जे आहेत नऊ, हे नऊची नऊ मतदारसंघ हे महाविकास आघाडीला जाऊ शकतात. कारण raigad मध्ये अनंत गीते हे उबाठाकडून आहेत, तर अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे आहेत. यावेळेस शरद पवारांची ताकद अनंत गीतेला मिळणार असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात यश अनंत गीतेंना येण्याची शक्यता आहे. baramati मतदारसंघामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात आहे, परंतु सहानुभूती म्हणा, सुप्रियाताईंचं व्यक्तिगत मतदारसंघातील असलेला जनसंपर्क म्हणा, यामुळे सुप्रिया सुळे या तिथे जड पारडं असल्याचं दिसतं आहे. Osmanabad मध्ये अर्चना पाटील ऐनवेळेस देण्या गेल्यात आलेले आहेत. अर्चना पाटलांचे पती राणा जगजित सिंग हे भाजपाचे आमदार आहेत आणि त्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर शरद अजितदादा गटाच्या कडून Osmanabad मध्ये लोकसभा लढत आहेत. आणि या ठिकाणी ओमराजे निंबाळकर मागचे विद्यमान खासदार आहेत, त्यांचा एक जनसंपर्क दांडगा आहे आणि तिथे त्यांना आता यावेळेस congress आणि शरद पवारांची मदत मिळणार असल्यामुळे त्यांचंही पारडं या ठिकाणी बऱ्या प्रमाणात जड आहे. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, परंतु या ठिकाणी डॉक्टर शिवाजी कळगे यांच्या नावाचा बोलबाला आहे, कारण हा मतदारसंघ यावेळेस बदल घडवून आणेल असं वाटतं. प्रणिती शिंदे जोरदार प्रचाराला लागलेले आहेत. राम सातपुतेंच्या प्रचार तुलनेमध्ये प्रणिती शिंदे फार पुढे आहेत. शिवाय त्यांना वंचितचाही पाठिंबा मिळालेला असल्यामुळे प्रणिती शिंदेचं पारडं थोडंसं इथे जड वाटतंय. म्हाडा हा मतदारसंघ मात्र जोरदार संघर्ष चालू आहे. या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम बऱ्या प्रमाणात चांगलं आहे असं म्हटलं जातं, परंतु वेगवेगळ्या राजघराण्यांना एकत्र करून धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार गटानं तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळे शरद पवारांची ताकद म्हाड्यामध्ये आहे. मागच्या वर्षी ताकद असूनही शरद पवारांना सीट गमावं लागलं होतं. यावेळेस हे सीट परत मिळवण्यात त्यांना यश मिळतंय का हे पाहणंही मोठं रंगतदार ठरणार आहे. satara मतदारसंघ हा आता जोरदार चर्चेचा आहे, कारण आतापर्यंत पारंपरिकरित्या satara मतदारसंघाने कधीही भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला सहकार्य केलेलं नाही. हा कायम यशवंतराव चव्हाण यांचा मतदारसंघ राहिलेला आहे. तेव्हापासून ते सातत्याने पुरोगामी महाराष्ट्राचा विचार सांभाळणारा हा satara मतदारसंघ आहे. ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उदयनराजे भोसले होते त्यावेळेस ते राष्ट्रवादीचे खासदार होते. त्यांनी राष्ट्रवादीची आणि शरद पवारांची साथ सोडली, ते भारतीय जनता पार्टीकडे गेले आणि मागच्या वर्षी त्यांचा लाखो मताने पराभव झाला होता. यावेळेस त्यांच्या विरोधात शशिकांत शिंदे आहेत आणि पुन्हा ही लढत रंगतदार होती आहे. पुन्हा हाच मुद्दा इथे येऊ शकतो की मान शिवरायांच्या गादीला आणि मतदान शशिकांत शिंदेंना असं इथे होऊ शकतं. सिंधुदुर्गमध्ये ratnagir_sindhudurg हा मतदारसंघ पारंपरिकरित्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो. या ठिकाणी पूर्व आश्रमीचे शिवसेनेचे नारायण राणे, नंतर congress चे नारायण राणे, आता भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे, पार्ट्या बदलत बदलत आलेल्या नारायण राणेंना अंतिमतः भारतीय जनता पार्टीने तिथे लोकसभेसाठी उभा केलेला आहे. आणि दुसरी एक तिथे नारायण राणेसाठी अडचणीची गोष्ट आहे ती म्हणजे उदय सामंत यांचे बंधू. उदय सामंत हा फार मोठा लढवय्या समाज आहे, घटक आहे आणि यांना तिकीट नाकारल्यामुळे ते किती प्रमाणात नारायण राणे यांना मदत करतात हे बघितलं पाहिजे. दीपक केसरकर याच मतदारसंघामध्ये आहेत, त्यांच्या मागे जनता आहे, परंतु ते शिवसेनेचा मतदारसंघ आहे. ऐनवेळेस ते मशालीला साथ देतात की कमळाला हात देतात हे आपण आता पाहिलं पाहिजे. पण विनायक राऊत यांचं पारड इथे जड आहे.
सगळ्यात महत्त्वाची जागा जी आहे ती अगोदरच congress ने जिंकल्या जमा आहे अशा पद्धतीचं वातावरण कोल्हापूरचं आहे, कारण तिथं छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक हा सामना रंगतो आहे. संजय मंडलिक यांना शिवसेनेनं उभा केलेला आहे धनुष्यबाणावर, परंतु इथे मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचं पारडं जड आहे. इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं त्यांना जोरदार मदत केलेली आहे. इथे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं त्यांना मदत केलेली आहे आणि विशेष म्हणजे इथे प्रकाश आंबेडकरांनी अगोदरच पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे बऱ्या प्रमाणामध्ये जनसामान्यांमध्ये शाहू महाराजांचं नाव आहे. आणि हातकणंगले मात्र अत्यंत घासाघासीचा मतदारसंघ आहे, कारण इथे तीन जण लढतायत आणि तसेच तीन जण सांगलीमध्ये आहेत. त्यामुळे या अकरा मतदारसंघापैकी दोन मतदारसंघामध्ये संधी आहे महायुतीला. यामध्ये सांगलीला संजय काका पाटील आणि कोल्हाप सॉरी हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने शिंदे गट यांना शक्यता आहे. आणि या अकरा मतदारसंघामध्ये जर नऊ मतदारसंघ आठ मतदारसंघांनी जर परिवर्तन घडवून आणलं तर महाराष्ट्रामध्ये पस्तीस पार करण्याचा जो मनसुबा आहे भारतीय जनता पार्टीचा तो काही परिपूर्ण होईल असं वाटत नाही. तोपर्यंत आपण चार जूनपर्यंत या चर्चा घडवत राहू. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.